नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला breadchegulabjam कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तुम्ही खव्याचे, रव्याचे गुलाबजाम खाल्ले असतील, पण अजूनपर्यंत breadchegulabjam तुम्ही कधी खाल्ले नसाल तर मी आज जी रेसिपी तुम्हाला दाखवते ती तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. breadchegulabjam बनवण्यासाठी मी इथे दहा ब्रेडच्या साय स्लाइस घेतल्या आहेत, एक वाटी साखर घेतली आहे, पाच सहा वेलची फोडून घेतल्या आहेत आणि दूध घेतलं आहे मी एक वाटीवरून. आता पहिल्यांदा मी हे ब्रेडच्या कडा कापून घेते. इथे ब्रेडच्या कडा कापून झाल्या आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. इथे मी मिक्सरमध्ये ब्रेड वाटून घेतला आहे. हे पहा, असं एकदम पावडर करून घ्यायची अशी. आता आपण हे दूध घालून थोडंसं मळून घेऊयात, एकदम सॉफ्ट असं मळून घेऊयात. थोडंसंच दूध घातलं आहे मी पहिल्यांदा. थोडं थोडंसं दूध घालत हे आपण मळून घेऊयात हे ब्रेडचं पीठ. चला तर मग मी हे व्यवस्थित असं सॉफ्ट मळून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती दूध लागलं मला हे मळण्यासाठी. इथे आपला गुलाबजामसाठीचं पीठ मळून झालं आहे. एक वाटी पीठ दूध घेतलं होतं मी, त्यामधलं इथे दोन चमचे दूध उरलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. असा छोटासा गोळा घ्यायचा आणि असा हातावर असा गोल गोल फिरवायचा. हे पहा, अशा प्रकारे. चिरा गेले नाही पाहिजे, तडा गेला नाही पाहिजे, एकदम सॉफ्ट असा गोळा दिसला पाहिजे. अशा प्रकारे मी सर्व गोळे पहिल्यांदा बनवून घेते. इथे आपले बारा बॉल्स बनवून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया आणि त्यासोबतच एका साईडला आपण साखरेचा पाकसुद्धा करायला ठेवूया. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी करायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आणि थोडासा पाक चिकट होईपर्यंतच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण हे फ्राय करून घेऊयात. साखरेचा पाक बनवण्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे गॅसवर.
त्यामध्ये मी आता पाणी घालते. एक वाटी साखर घेतली, त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. गॅसची फ्लेम आपण हाय करूया. यामध्ये मी वेलची घातली आणि एक वाटी साखर. आता ही साखर आपल्याला मेल्ट होईपर्यंत उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे हा पाक. एकसारखं हे ढवळत राहायचं. हे पहा, इथे साखर आपली पूर्ण विरघळली आहे, पण पाक अजून शिजलेला नाही. थोडा वेळ आपण असाच पाक हा शिजू देऊयात. आता मी चेक करते पाक इथे झाला आहे का. हां, हे पहा, थोडासा इथे चिकट झाला आहे पाक, म्हणजे आपला पाक इथे व्यवस्थित शिजला आहे. आता आपण हा पाक बाजूला काढून ठेवूयात आणि गुलाबजाम फ्राय करून घेऊयात. गुलाबजाम फ्राय करण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल आता गरम झालं की मग आपण यामध्ये गुलाबजाम तळून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे, आता यामध्ये आपण गुलाबजाम फ्राय करून घेऊयात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. हे असं तेल झाल्याने आपण यावर उडवत उडवत हे फ्राय करून घ्यायचे. खालच्या साईडने फ्राय झाले की आपण नंतर फ्लिप करून घेणार आहोत. आता आपण हे फ्लिप करून घेऊयात. सर्व साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घेऊयात गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत. एकदम डार्कसुद्धा करायचे नाही. आणि हे आपण गरम पाकामध्येच घालणार आहोत. गरम पाकामध्ये गुलाबजाम सोडल्यामुळे घातल्यामुळे तो पाक सर्व शोषून घेतात गुलाबजाम, त्यामुळे एकदम रसरशीत आपले असे गुलाबजाम होतात. एकसारख्या रंगावर हे फ्राय करून घ्यायचे.
हे पहा, मस्त फ्राय झाले. हे बघा, कलर कलर बघा किती सुरेख आलाय. आता हे मी पाकामध्ये घालणार आहे. पाक गरमच आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व गुलाबजाम पाकामध्ये घालून घेते. इथे मी सर्व गुलाबजाम पाकामध्ये घातले आहेत. आता आपण हे झाकण लावून अर्धा तास असेच मुरत ठेवूया. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसे झाले ते गुलाबजाम. अर्धा तास झाला आहे, आपले गुलाबजाम मस्त पाकामध्ये मुरले आहेत. आता मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडून दाखवते. हे पहा, मस्त सॉफ्ट असं झालं आहे. हे पहा, इथे आपले breadchegulabjam खाण्यासाठी तयार आहेत. अगदी साधी सोपी आणि कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही रेसिपी आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, खमंग आणि खुसखुशीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.